मित्रांनो, जून ते सप्टेंबरमध्ये अतिवृष्टी झाली होती आणि अतिवृष्टीमुळे बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं. तर त्यातच मित्रांनो, ही नुकसान भरपाई देण्यासाठी शासनातर्फे परभणी जिल्ह्यापासून सुरुवात देखील झालेली आहे. त्यातच मित्रांनो, काही कमेंट येत होत्या नंदुरबार जिल्ह्यातून, यवतमाळ जिल्ह्यातून, त्यानंतर परभणी जिल्ह्यातून काही कमेंट येत होत्या की बुवा हेक्टरी किती रक्कम मिळणार आहे. जालना जिल्ह्यातून कमेंट येत होत्या की बाबा आमच्या जिल्ह्यासाठी किती मंजूर करण्यात आलेली आहे रक्कम, किती शेतकरी पात्र आहेत, किती महसूल मंडळी पात्र आहेत, कोणत्या पिकासाठी, अशा अनेक कमेंट येत होत्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण परभणी जिल्ह्यातील हेक्टरी किती रक्कम मिळणार आहे, त्याचबरोबर नंदुरबार जिल्ह्याचं काय झालं, त्यानंतर यवतमाळ जिल्ह्याचं काय झालं, जालना जिल्ह्यातून किती महसूल मंडळी पात्र आहेत, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून असेच नवीन नवीन अपडेट तुमच्या यूट्यूबच्या नोटिफिकेशन बारमध्ये सर्वात अगोदर तुम्हाला मिळून जातील. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्याला 25% अग्रिममध्ये टाकण्यात आलेलं आहे, हे सर्वांनाच माहिती आहे. मी अगोदरच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की यवतमाळ जिल्ह्याला 25% अग्रिम त्या रकमा मिळणार आहेत. तर यवतमाळ जिल्ह्यातून अशा कमेंट येत होत्या की बुवा आमच्या जिल्ह्याचं काय झालं, त्या काही विभागाची वगैरे लिस्ट आलेली आहेत, त्यानंतर काही जिल्ह्यांच्या लिस्ट आलेल्या आहेत, काही जिल्ह्यात सुरुवात देखील झालेली आहे, असे यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं म्हणणं होतं. त्यानंतर जालना जिल्ह्याविषयी मी कालच्या व्हिडिओमध्ये माहिती दिली होती, परंतु जालना जिल्ह्यातून सुद्धा काही कमेंट आल्या की बुवा आमच्या जिल्ह्यातून किती महसूल मंडळे पात्र आहेत, किती शेतकरी पात्र आहेत. त्यानंतर जवळपास नंदुरबार जिल्ह्यातून सुद्धा अशा कमेंट येत होत्या की आमच्या जिल्ह्याचं काय झालं, आमचा जिल्हा कोणत्या विभागात बसत नाही का, आमच्या जिल्ह्यात शेतकरी नाहीत का, आमच्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं नुकसान झालं नाही का. तर मित्रांनो, बघायचं झालं तर सर्वात अगोदर आपण प्रश्न क्लिअर करूया. परभणी जिल्ह्यातून ज्या कमेंट येत होत्या की बुवा आम्हाला हेक्टरी रक्कम किती मिळणार आहे, तर मी आजच्या व्हिडिओमध्ये जे माहिती सांगणार आहे त्यानुसार तुम्ही अंदाजा लावू शकता की तुमच्या जिल्ह्याला हेक्टरी किती रुपये मदत मिळणार आहे. तर मित्रांनो, जून ते सप्टेंबरमध्ये नुकसान झालेल्या जिल्ह्यांना 2920 कोटी 57 लाख 50 हजार निधी मंजूर करण्यात आलेला आहे. हा निधी मित्रांनो जवळपास जून ते सप्टेंबरमध्ये नुकसान झालेल्या जिल्ह्यांसाठी आहे. तर बघायचं झालं तर काही विभागांची माहिती घेऊया. त्या विभागामध्ये जर तुमचं नाव जिल्हा बसेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा, आणि जर त्याच विभागामध्ये तुमचा जिल्हा नसेल बसत तर तुम्ही मला कमेंट करा, जेणेकरून मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्या जिल्ह्याविषयी माहिती देईल. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये जवळपास नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर आणि लातूर जिल्ह्यांचा समावेश आहे. कोणत्या छत्रपती संभाजीनगर विभागात. तर बघायचं झालं मित्रांनो, जिरायत पिकांच्या नुकसानीसाठी मदत म्हणून 3 हेक्टरच्या मर्यादेत 13,600 प्रति हेक्टर, म्हणजे 3 हेक्टरच्या मर्यादेत जवळपास 13,600 प्रति हेक्टर, म्हणजे हेक्टरी 13,600 रुपये. मी अगोदरच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे बऱ्याच शेतकऱ्यांना, बऱ्याच तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल ह्या व्हिडिओवर तर तुम्ही ते मागचा व्हिडिओ बघू शकता की हेक्टरी मी सांगितलेलं आहे की 13,600 रुपये रक्कम मिळणार. तर 3 हेक्टरच्या मर्यादेत 13,600 प्रति हेक्टर जिरायत पिकांसाठी. हां, त्यानंतर बागायत पिकांच्या माहितीसाठी बघायचं झालं तर बागायत पिकांसाठी जवळपास 3 हेक्टरच्या मर्यादित 27,000 प्रति हेक्टर, म्हणजे बागायतदार जे पिकं आहेत जवळपास संत्रा, मोसंबी वगैरे असे पिकं जे घेतात त्यांच्यासाठी जवळपास 27,000 प्रति हेक्टर रक्कम मिळणार आहे. त्यानंतरचं त्यानंतरचं बघायचं झालं तर बहुवार्षिक पिकांसाठी म्हणजे जे कापूस आला, त्याच्यामध्ये हळद आली, अशा पिकांसाठी बहुवार्षिक पिकांसाठी 3 हेक्टरच्या मर्यादेत 36,000 प्रति हेक्टर, म्हणजे 36,000. आता सोयाबीन पिकासाठी तर 36,000 नाही, पण ही बहुवार्षिक पिकासाठी म्हणजे सोयाबीन पिकासाठी बघायचं झालं तर तुम्ही 13,600च्या रकमेमध्ये बसणार आहात. 13,600 प्रति हेक्टर तुम्हाला रक्कम मिळणार आहे. तर छत्रपती संभाजीनगर विभाग बघितल्यानंतर पुणे विभाग बघूया. सातारा, सोलापूर, सांगली हे 3 जिल्हे पुणे विभागामध्ये बसलेले आहेत. नाशिक विभागामधून बघायचं झालं तर नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर हे जिल्हे नाशिक विभागामधून आहेत. तर नागपूर विभागाबद्दल माहिती घ्यायची झाली तर वर्धा, नागपूर, गोंदिया, भंडारा, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांचा समावेश असणार. आता या विभागामध्ये जर तुमचा जिल्हा नसेल, आता याच्यामध्ये नंदुरबार जिल्ह्याचा समावेश आलेला आहे. नंदुरबार जिल्ह्यातून काही कमेंट येत होते की बुवा आमच्या जिल्ह्याचं काय आम्हाला नाही का पीक विमा, आम्हाला नुकसान भरपाई नाही का, तर नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी नंदुरबार जिल्ह्याला सुद्धा पीक विमा आहे. यानंतर याच्यामध्ये मेन्शन झालेलं नाही तो म्हणजे यवतमाळ जिल्हा आणि परभणी जिल्ह्यातील जे शेतकऱ्यांनी कमेंट केलं होतं बुवा हेक्टरी किती मिळणार, तुम्हाला 13,600 ते 17,600च्या जवळपास रक्कम मिळणार आहे. तर कोणत्या विभागात किती निधी मंजूर करण्यात आलेला आहे ते बघूया आपण आता. तर जवळपास छत्रपती संभाजीनगर विभागाबद्दल बाबत माहिती घ्यायची झाली तर 2,738 कोटी 62 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे नुकसान भरपाईसाठी. त्यानंतरचा जिल्हा विभाग बघायचं झालं तर नागपूर विभाग, नागपूर विभागामध्ये 111 कोटी 41 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर नाशिक विभागामध्ये जवळपास 8 कोटी 94 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. पुणे विभागासाठी जवळपास 61 कोटी 60 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. म्हणजे नागपूर विभाग, नाशिक विभागामध्ये जिल्हे कमी असल्यामुळे जवळपास 3, 4 ते 5 जिल्हे आहेत, त्यामुळे इथे शेतकऱ्यांची संख्या आणि नुकसान भरपाई कमी अधिक प्रमाणात ग्राह्य धरण्यात आलेली आहे. आणि बघायचं झालं तर नागपूरमध्ये नाशिक विभागामध्ये 8 कोटी 94 लाख रुपयाचा निधी म्हणजे कमीच प्रमाणात शेतकरी, जिल्हे जरी 5 असले तरी कमी प्रमाणात शेतकरी इथे ग्राह्य धरलेले आहेत. तर मित्रांनो, अजूनसुद्धा तुमचे काही डाऊट असतील तर मला कमेंट करून सांगा. आणि जर तुम्ही या जिल्ह्यामधून नसाल आणि तुमचा जिल्हा याच्यामध्ये लिस्टमध्ये नसेल तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्या जिल्ह्याविषयी नक्की माहिती देण्याचा प्रयत्न करेल. तोपर्यंत तुम्ही मला कमेंट करून ठेवा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.